तुम जियो हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. बबलू काजी यांच्यावर वाढदिवसानिमित्त शुभेच्छा वर्षाव. तर सामाजिक तथा राजकीय क्षेत्रात नावलौकिक असलेले बबलूभाई काजी यांचा वाढदिवस चाहत्यांकडून झाला साजरा. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे मंडळी. आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती एका सामाजिक तथा राजकीय कार्यकर्त्याच्या वाढदिवसानिमित्ताची. प्रेक्षकांनो, आधी समाजकारण नव्वद टक्के तर राजकारण दहा टक्के करण्याचे धोरण ठेवले सामाजिक व राजकीय कार्यकर्ते बबलूभाई काजी यांनी. आपल्या प्रत्यक्ष कृतीतून अहोरात्र मदत म्हणून दवाखान्यात, लग्नकार्यात, शाळा महाविद्यालयात तर अगदी कुणाचे वादविवाद मिटवण्यासाठी सुद्धा सर्वसामान्य गोरगरीब व सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय मिळवून देण्यापर्यंत धावपळ करत असतात. तर राजकीय क्षेत्रात देखील आपली पकड मजबूत ठेवत जनसेवा मंडळचे सदस्य झाले. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळख निर्माण केली असे बबलूभाई काजी यांची स्वतःची ओळख निर्माण करून समाजात नावलौकिक केलेले असे बबलूभाई काजी यांचा वाढदिवस त्यांच्या चाहत्यांनी सामाजिक, राजकीय तथा मित्रपरिवाराने मोठ्या जल्लोषात साजरा केला असून त्यांच्या सामाजिक व राजकीय वाटचालीस प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सोशल मीडियाच्या माध्यमातून भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत. तर बबलूभाई काजी यांचा वाढदिवस संगमनेर शहरातील भारतनगर येथे फटाक्याची आतिषबाजी करत धूमधडाक्यात साजरा करण्यात आला आहे. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी संगमनेर शहरातील गफ्फारभाई चप्पलवाले, निसार शेठ धांदल, शमू हाजी साहब, नासिर शेख कुरन, बादशाहभाई कुरैशी मेंबर, बाबर जहागीरदार, नजीरभाई फिटर, रऊफ खान मोगलपुरा ट्रस्ट, मुजम्मिल उर्फ गुड्डू शेख, सादाब खान संजेरी, फरहान शेख, शेख जमीर, जावेद अल्ताब, रईस पठाण, समीर मनियार, रिजवान अलाउद्दीन, तंजीम सय्यद, हबीब गफ्फार, समीर शेख, जाकीर मोमीन, अर्शद बाबा, रफिक इसाक आदी मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघा न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
आज आमचे मित्र बबलूभाई काझी यांचा वाढदिवस आहे. आमच्या सर्व समस्त मित्र परिवारातर्फे तो जल्लोषात साजरा करण्यात आलेला आहे. बबलूभाई काझी हे सा- कायम समाजासाठी झटणारं व्यक्तिमत्व आहे. अ, जसं त्यांनी हॉस्पिटल वगैरे, हॉस्पिटलची कामं, सामाजिक कामं या याच्यामध्ये ते तत्परतेने भाग घेतात. आयुष्यात त्यां त्यांच्या हातून अजून चांगले सत्कर्म घडो हीच माझी अल्लाचरणी प्रार्थना आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो ही आमची प्रार्थना.